दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मराठा कुणबी आरक्षणाच्या बाबतीत काढण्यात आलेला सगेसोयरे शासन राजपत्र मसुदा रद्द करण्यात यावा, अन्यथा ओबीसी भटके विमुक्तांचे मतदान विसरा, असा इशारा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या नाशिक शहराध्यक्षा कविताताई कर्डक यांनी दिलाय. सगेसोयरे शासन राजपत्र मसुदा रद्द करण्याबाबत आज नाशिक शहर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने शेकडो कार्यकर्त्यांनी लोकप्रतिनिधींसह जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मारली आहे. यावेळी अखिल भारतीय समता परिषदेच्या वतीने खासदार हेमंत गोडसे, आमदार राहुल ढिकले, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमाताई हिरे, जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी त्या म्हणाल्यात की लोकप्रतिनिधी ह्या सगळ्याच नागरिकांचा प्रतिनिधी असतो. आमदार हा कुठला एका जातीचा किंवा धर्माचा नसतो. असं असताना जेव्हा चोपन्न टक्के ओबीसी समाजावर अन्यायकारक निर्णय विधिमंडळात होत आहेत, अशा वेळेस लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प का बसलेले आहेत, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तसेच येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जो ओबीसी समाजाच्या निवडणुकीमध्ये जो ओबीसी समाजाच्या हितासाठी आवाज उठवणार फक्त त्यालाच ओबीसी समाज मतदान करेल, जो झुंडशाहीच्या दबावाला बळी पडेल त्याला विधिमंडळात जाण्याचा अधिकार नाही, असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समताचे बाळासाहेब कर्डक, अंबादास खैरे, भालचंद्र भुजबळ, महिला आशाताई भंदुरे, नाना पवार, सचिन जगताप, अजय बागुल, भरत जाधव, अमोल नाईक, राकाशेठ माळी, शंकर मोकळ, अरुण थोरात, पोपटराव जेजूरकर, श्रीराम मंडळ, अरुण थोरात, गजूभाऊ घोडके, ज्ञानेश्वर महाजन, योगेश दिवे, अविनाश माळी, मीनाक्षी काकळीज, रुपाली पठारे, दिलीप माळी, अर्जुन भडके, अंजू थामीन, सुनील देवरे, कृष्णा काळे, सुनील ढगे, पप्पू शिंदे, संतोष भुजबळ, प्रणाली पेंढारकर, मनीषा अहिरराव, मंदा बागुल, ललिता निकम, नमिता कुकडे, मीनाक्षी पगार, सुवर्णा नागरे, मोतीराम सोनवणे, शिवाजी तिडके, दत्तू माळी, गोविंद तिडके, संतोष तिडके, विलास वाघ, मच्छिंद्र खैरे, ज्ञानेश्वर तिडके, बन्सीलाल बाविस्कर, स्वप्नील कासार, पप्पू तिडके, रमेश तांबे, वंदना आहिरे, अण्णासाहेब जावळे, धनंजय थोरात, रोशन शिंदे, मोतीराम कोट, गौतम तिडके, रवींद्र पेहरकर, संतोष पुंड, दीपक गांगुर्डे, प्रकाश महाजन, शशिकांत सोनवणे, सतीश इंगळे, मोतीराम सोनवणे, संजय लोखंडे, निशा जनके, मुकेश झंके, मंगला मोकळ, रोहिणी रोकडे, राहुल घोडे, गणेश घोडे, रामभाऊ गायकवाड, गोरख चहाळे, भगवान किरण, भाऊसाहेब सागर, संजू व्यवहारे, राजू खतीब, बाळासाहेब तिडके, संतोष तिडके, पप्पू तिडके, दत्तात्रय माळी, मोतीराम काठे, प्रल्हाद माळी, गौतम तिडके, मोहन तांबे, नाना शिंदे, शिवाजी तिडके, सुभाष तिडके यांच्यासह समता सैनिक उपस्थित होते. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.